नमस्कार. समर्थ चषक ज्यांचे सर्वेसर्वा Mukund Gawand आणि सर्व टीमचं मी आभारी आहे. त्यांनी मला सन्मानित केलं आणि माझ्या परिवारसहित आम्हाला सन्मान दिला, आदर केला. मी सर्व टीमचं आणि सर्व आयोजकांचं धन्यवाद देतो आणि आभार मानतो. खरोखरच Mukund Gawandबद्दल काय बोलावं, एक चांगला समजदार, विचारी आणि सर्वांना समजून घेणारे व्यक्तिमत्व. त्यांच्याकडे कोणतेही काम आणलं ते काम तरी जाणार या वादच नाही. दुसरी गोष्ट म्हणजे समोरच्या समस्या काय आहे ते जाणून घेऊन त्यातून योग्य तो मार्ग काढणारे व्यक्तिमत्व. अशा माझ्या मित्राबद्दल मला भरपूर बोलू शकतो मी, परंतु आता वेळ कमी आहे. दुसरं म्हणजे जे आयोजक आहेत समर्थ चषक, ज्यांनी आयोजन चांगलं उत्तम प्रमाणे के प्रकारे केलेलं आहे आणि त्याचबरोबर त्यांचे असले टीम प्राध्यापक प्रमोद सर, जीवन गावंड सर हे सुद्धा तुम्हाला चांगलं सहकार्य करत आहेत. आणि हे सर्व जे आपण पाहतो ते सर्व सर्वांच्या सहकार्यामुळेच होते. परंतु स जे एखादा प्रोग्राम करण्यासाठी जो सारथी राहतो तो Mukund Gawandसारखा, का ज्यांनी एवढ्या टीमला एकत्र करून एक सक्सेस केला. भव्य दिव्य हा जो पाहतो मी क्रिकेटचा स्पर्धा, आणि मी पहा पहा बसलो होतो तेव्हा ऐकलं का भगवद्गीता प्रत्येकाच्या घरोघरी पोचली पाहिजे, त्याचं वाचन व्हायला पाहिजे, ही मोठी गोष्ट आहे. ट्रॉफी वगैरे हा प्रकार वेगळा, पण प्रत्येक हिंदू म्हणणे भगवद्गीता वाचली पाहिजे, त्याचं सार काय आहे, त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे ते जाणून घेण्यासाठी भगवत भगवद्गीता दिलेली आहे. आणि खरोखरच त्यांचा पुनश्च मी आभार मानतो आणि मला मी दोन शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब. खूप चांगलं मनोगत आपल्या मुखामधनं आपल्याला ऐकायला मिळालं.